मी आणि माझी मुलगी संध्याकाळी kalava काढूक गेलो होतो. kalava वगैरे काढून झाली, पण त्यानंतर जसे आम्ही घराकडे जाऊक निघालो तेवढ्यात आमच्या कानावर एक आवाज पडलो. जेव्हा आम्ही त्या आवाजाच्या दिशेने बघितलं तेव्हा आमका समोर जा काय दृश्य दिसला त्या दृश्य बघून आम्ही चांगलेच हादरान गेलो. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी ratnagiri तल्या एका गावात घडलेलो एक भयंकर अनुभव घेऊन इलेलो आसय आणि हो अनुभव आपल्या सबस्क्रायबर समृता यांनी आपल्याक पाठवल्याने असा. तुमच्याकडे सुद्धा असले अनुभव असतील तर ते तुम्ही माका ह्या व्हॉट्सअप नंबरवर नक्की पाठवा. आणि तुमका जर आपली malvani टी शर्ट हवी असतील तर गुढीपाडव्याची ऑफर चालू असा. कोणाक टी शर्ट हवी असतील तर माका ह्या व्हॉट्सअप नंबरवर नक्की मेसेज करा. चला तर मग वळूया आपल्या आजच्या या अनुभवाकडे. माझं नाव समृता. आज मी तुमका जो अनुभव सांगणार आसय तो मी आणि माझ्या पोरीन kalava काढताना घेतलं होतं. साधारण सात ते आठ वर्षांपूर्वीचो ह्यो अनुभव असा. आमचं गाव ratnagiri मिरिये ह्या ठिकाणी असा. दरवर्षी आम्ही जेव्हा जेव्हा गावाक जायचो तेव्हा आम्ही आमच्या जवळच्या समुद्रावर kalava नक्की काढायचो. पण एक वर्षी अशीच kalava काढत असताना जो काय प्रकार आमका अनुभव गावलो तो प्रकार खूपच भयंकर होतो. मी आणि माझी पोरगी थोडक्यात वाटावलो. तर झाला असा, दरवर्षीप्रमाणे आम्ही आमच्या गावाकडे गेलो होतो आणि गावाकडे गेल्यानंतर kalava काढूक म्हणून आम्ही आपल्या आमच्या जवळच्या एका समुद्रावर गेलो आणि नेहमीच्या ठिकाणी आम्ही kalava आपली काढूक लागलो. तेव्हा थंय मी, माझी मुलगी आणि माझं एक छोटं मुलगो होतो आणि माझ्या भावाची बायको असे आम्ही चौघेजण संध्याकाळी चारच्या दरम्यान थंय kalava काढूक गेलो होतो. त्या दिवशी कालवांचं प्रमाण जरा जास्तच होतं. ज्या ज्या ठिकाणी आमका kalava गावायची त्या ठिकाणी तर kalava गावली, पण अजून बऱ्याचशा ठिकाणी बारीक बारीक kalava गावत होती. त्यामुळे त्या सगळा काढता काढता कधी सहा साडेसहा झाले तर आमचंच आमका समजला नाही. आम्ही एक पिशवी नेलं होतं, ती पिशवीसुद्धा आता भरत इली होती. दोन अडीच तासात एवढी kalava ह्या आधी कधीच गावाक नाही. त्या दिवशी काय होता काय माहिती, पण kalava गावत असल्यामुळे आम्ही ती पटापट काढत सुटलो. पोरासुद्धा पटपट kalava काढत होती, ती सुद्धा बघून बघून आमका शिकलेली. आणि त्या दिवशी कालवाच इतकी होती की कोणाको नवीन माणसाक ती सहज काडूक येतील. बघता बघता साडेसहा होयतिले शाप भायर काळ्या पडाक लागला आणि तेव्हा माझो जो पोर होतो तो तीनच वर्षांचो होतो. आणि असं म्हणतात की संध्याकाळनंतर लहान पोरांका असं समुद्रावर घेऊन जावचं नसतं आणि त्यात तो परिसर पूर्णपणे ओसाड, जास्त कोणची जागमाग नाय. आम्ही पूर्णपणे आतमध्ये इलो होतो. त्यामुळे माका भावजाई आपली म्हणाली की मी भाऊजींका फोन करतोय आणि तेंका बोलवून घेतोय, म्हणजे आम्ही पुढे जाव. म्हणून मी आपल्या म्हणाले ठीक आ. मग माझ्या भावजाईन फोन लावल्यान आणि भाऊजींका बोलवून घेतल्यान. ते थंय गाडी घेऊन इले. तशी ती म्हणाली की मी बाबूक घेऊन पुढे जातोय आणि मग भाऊजी परत तुमका घेऊक येतील असं काहीसं ठरला. आणि मग भाऊजय माझ्या लहान पोराक घेऊन भाऊजींसोबत गाडीवरसून निघान गेली. आणि आता फक्त आम्ही थंय मी आणि माझी मुलगी आम्ही दोघीच होतो. तेव्हा आम्ही बऱ्यापैकी kalava गोळा केलं होतं आणि बाहेर आता काळ्या पडाक सुरुवात झालेली, पण तरीसुद्धा kalava मिळाची काय थांबत नाही होती. आणि आता थंय उभा राहून तरी काय करणार, म्हणून मी आपल्या पोरीक म्हटलंय की ते आता परत सोडून येईपर्यंत आपण जेवढी गावतील तेवढी काढूया. पण अंधार पडाक लागल्यामुळे मी पोरीक म्हटले की तू वरती जाऊन थांब, मी बघतोय जेवढी गावतात तेवढी काढतोय असा म्हणान जी कालवांची पिशी होती ती पिशी घेऊन मी पोरीक वरती पाठवलंय. तशी ती आपली वरती रस्त्यावर गेली आणि तो जो रस्तो होतो त्या रस्त्याच्या दोनवल्या बाजूक पाणी होता आणि मध्ये तो रस्तो आणि त्या रस्त्यावर माझी पोरगी कालवांची पिशी घेऊन उभी होती आणि मी आपल्या अजून kalava काढत होतोय. आणि थंयच तर आमची खूप मोठी चूक झाली. एवढी kalava मिळान सुद्धा आम्ही अजून कालवाच काढत राहिलो, आमका काय माहिती. आणि नेमका त्या समुद्राच्याच बाजूक एक स्मशान देखील होता. जवळजवळ पावणे सात होयतिले, पण भाऊजी जे त्यांका सोडूक गेले होते ते अजून काय परत इले नाय. आम्ही आपले वाट बघित होतो. बघता बघता सात वाजले आणि तेवढ्यात माझ्या मुलीच्या कानावर एक आवाज पडलो. तिका असा वाटला की कोणीतरी मोठो दगड पाण्यात टाकल्या ना. जसं तो आवाज येता तशी ती पटकन मागे वळून बघूक लागली, पण थंय तिका काय दिसला नाय, फक्त नुसतो आवाज इलो. पहिल्यांदा असो प्रकार घडलो तेव्हा तिने एवढं काय लक्ष देऊक नाय, पण नंतर परत तसंच आवाज झालो, मोठ्यान कोणतरी दगड पाण्यात टाकल्यान. तशी ती परत वळान बघूक लागली, पण जेव्हा जेव्हा ती मागे बघायची तेव्हा तिका थंय कायच दिसत नाही होता. बघता बघता दगडांची संख्या वाढाक लागली. हे मोठमोठे दगड पाण्यात धबा धबा पडाक लागले आणि ते नुसते दगडांचे आवाज ऐकान पोरगी घाबरली, कारण दिसत तर काय नाही होता. हे दगड नेमके टाकता कोणा? दोनवल्या बाजूच्या पाण्यात धबा धबा दगड पडाक लागले. ता सगळा बघून पोरी घाबरान माका हाक मारूक लागली, मम्मी मम्मी लवकर ये. मी तेव्हा कडे kalava काढीत होतोय. पोरीचो तो आवाज ऐकान मी जी जमवलेली कालवाची पिशी होती ती घेतलंय आणि सरळ वरती चढाक लागलंय आणि पोरीच्या दिशेने इलय. बघता बघता मी तिच्याकडे येऊन पोचलंय आणि तिका म्हणाले, काय गो, काय झाला, कशा काराडतं? तशी ती माका म्हणाक लागली, मम्मी को-, कोणतरी पाण्यात दगड मारता, पण कोण दिसत नाही.
माका पहिल्यांदा काय समजला नाय. माका वाटला की हिका भास वगैरे झालो असत किंवा पाणी वगैरे कातळाक येऊन आपटता तेचो तो आवाज असत. म्हणून मी तिका म्हणालय, अगो असा काय नसतला, तू काय घाबरा नको, आता भाऊजी येतील. मी आता मुलीच्या सोबत असल्यामुळे तिका वाईट धीर इलो. मग आम्ही दोघवले जणी भाऊजींची वाट बघत आपले थंय उभे होतो आणि पोरीच्या हातात कालवांची ती पिशवी होती आणि मगातपासून तिने ती आपल्या हातात पकडून ठेवलेल्यान. पण तेव्हा ती काय एवढी जड नाही वाटा. पण नंतर नंतर ती पिशी आपोआप कशी जड होत गेली ता काय आमका समजला नाय. सगळ्यात आधी पोरी माका म्हणाली, मम्मी ही पिशी खूप जड आ, ही पकड आधी तू. तेव्हा तिने माझ्या हातात ती पिशी दिल्यान. तशी मी ती कालवाची पिशी स्वतः पकडलंय. पहिल्यांदा माका ती एवढी जड वाटाक नाय. आणि तेवढ्यात माझ्या कानावर देखील आवाज पडलो. परत तसो दगडांचो आवाज होतो. ह्या वेळेत पोरगी म्हणाक लागली, मम्मी बघ तो बघ आवाज इलो तुका. माका तेव्हा स्पष्ट आवाज इलो होतो, पण माका कळा नाही की तो आवाज नेमको हा खेचो. माका परत असाच वाटला की कातळार वगैरे पाणी आपटता. पण नंतर नंतर अक्षरशः आमच्या दोनवल्या बाजूच्या पाण्यात मोठमोठे दगड, अक्षरशः दगडांचो पाऊसच पडता की काय असे दबादब आवाज येऊक लागले. आणि असा होणं तर शक्यच नाही होता. इतके दगड खंयसून पडतात? दगड तर आमका दिसत नाही होते, पण आवाज मात्र येत होतो दबाव दबाव दोनवल्या बाजून. तो आवाज ऐकान मी घाबरलोय. पोरगी तर खूपच घाबरली होती. मी आपला तिका म्हणाले, थांब थांब, काय घाबरा नको, मासे वगैरे असतील. ती अजून घाबरात म्हणून मी तिका वाईट धीर देत होतोय. पण मी मात्र असून घाबरलोय, कारण ह्यो प्रकार काय साधं सुधं वाटा नाय. काहीतरी ते नक्कीच भयंकर घडत होता. आणि ता सगळा घडाक लागल्यानंतर मी पोरीक म्हणाले की चल आपण जरा हयसून पुढे जाऊया, कारण थंय थांबणं काय माका योग्य वाटाक नाय. पण जसं मी या पोरीक म्हटलंय तेवढ्यात अचानक माझ्या हातातली जी कालवांची पिशी होती ती एकदमच जड जड होऊक लागली. म्हणजे मगाशी उचलले तेव्हा एवढी ती जड नाही होती, म्हणजे जवळजवळ चार पाच किलो वजन त्या पिशेचं वाढला. आणि अचानक तो वजन वाढल्यामुळे माझे हात खूप दुखाक लागले. तसं मी पोरीक म्हटले की तू एक बन पकड, ही पिशी एवढी जड कशी काय झाली हा, आमका काय होता ताच कळत नाही होता. आणि नुसते ते दगड हडे तडे पडा होते, दगडांचो नुसतो आवाज येत होतो. आणि थंयचं वातावरणच काय ता बदलान गेलेला, पूर्ण किनाट काळोख पडाक लागलेलो. आणि त्या काळोखात ते सगळे भयंकर प्रकार आमच्यासोबत घडाक लागले. आम्ही थंयसून सात आठ पावला पुढे चल्लो आणि त्यानंतर त्या पिशयेचा वजा इतक्या वाढला की अक्षरशः आता ह्या पिशयेचे बंद तुटतात की काय असा काहीसा माका वाटाक लागला. आणि असा अचानक कालवांचं वजन कधीच वाढत नाही, नक्कीच तो काहीतरी भुताटकीचाच प्रकार होतो. आणि ह्याची माका जशी जाणीव झाली तेव्हा आम्ही लगेच आमच्या देवीक गाराणा घातलंय, देवीचं नामस्मरण केलंय. तिका म्हणालय की आमची चूक झाली, आम्ही इतके उशिरा परत हय थांबलो, पण आता आमका या संकटासून बाहेर काढ. आणि जसं अडे मी देवीच्या नावाचो धावो केलंय तेवढ्यात समोर माका एक गाडी दिसाक लागली. भाऊजी अखेरीस इले होते.
भाऊजींका थंय गाडी घेऊन इलेला बघून थोडं माझ्या जीवात जीव इलो आणि पोरी वाय शांत झाली. आणि तो नेमको काय प्रकार होतो काय माहिती, जसे भाऊजी थंय येतात तसं तो क्षणात सगळो प्रकार शांत झालो. तेव्हा मात्र कसलो दगड पडलो नाय ना कसले आवाज इले. आणि सगळ्यात भयंकर प्रकार म्हणजे जी पिशी इतकी जड झाली होती ती एकदम क्षणात हलकी झाली. म्हणजे जेवढ्या त्या कालवांचं वजन हवा होता तेवढाच वजन आता राहिलेला. पण मागाशी इतकी ही पिशी कशी जड झाली ता काय माका कळाला नाय. पण आम्ही तेव्हा इतके घाबरलो की मग भाऊजींका काय सांगत रावाक नाय. पटकन मी मुलीक सांगले बस लवकर. मग ती बसली, तिच्या मागे मी बसलोय आणि पिशवी पकडून आम्ही मग थंयसून सरळ घराकडे गेलो. घराकडे जाईपर्यंत माझ्या डोक्यात रवान रवान ता सगळा येत होता. आणि जेव्हा आम्ही घराकडे येऊन पोचलो तेव्हा माझ्या खरोच जीवात जीव इलो. तेव्हा मी सगळ्यात आधी ह्यो सगळो प्रकार माझ्या भावजाईक सांगितलंय. तिका म्हणाले की असो असो प्रकार आमकां थंय अनुभव गावलो. जेव्हा तिने ह्या सगळं ऐकल्यान तेव्हा ती सुद्धा घाबरली. ती म्हणाली नशीब मी बाबूक घेऊन पुढे इलय. आणि तो खराच होता. तो पोर तीन वर्षांचो होतो आणि तो जर थंय आमच्यासोबत असतो तर काय झाला असता काय माहिती. बरा झाला तेका आम्ही पुढे पाठवलं. पण त्या सगळ्यानंतर भाऊजींनी माका सांगितल्याने की थंय असे प्रकार घडतात म्हणून संध्याकाळचा कोण जायत नाय. कोणचो कोणचो वेळ खराब असता तेंका हे अनुभव नक्की येतात. थंय स्मशान असल्यामुळे ह्यो सगळो प्रकार आमच्या सोबत घडलो होतो. पण नशिबान आमकां काय त्रास होवंक नाय. आनी भावजी जेव्हा परत आमकां घेवंक येत होते तेव्हा अचानकच त्यांची गाडी वाटेत दोनदा बंद पडली. कशी ती तेंकां नाय माहिती. म्हणजे आमचो वेळ इलो होतो पण नशिबान आम्ही थोडक्यात वाचलो. हे असे कधी कधी प्रकार आपल्या वाट्याक येतात, त्यामुळे ह्या प्रकारापासून आपण सावध रावलेला बरा. अचानक जास्तीचा काय गावाक लागला तर त्या ठिकाणी लय वेळ थांबायचं नाय. ह्यो सगळो फेरो असता त्यात माणूस अडकत जाता. म्हणूनच आम्ही थंय थांबलो आणि kalava आपली काढत रावलो आणि त्याचमुळे आमकां ते उशीर झालो आणि ह्यो सगळो भयंकर प्रकार आमकां अनुभव गावलो. पण नशिबान आमकां फुडें तेचो काय त्रास होवंक नाय. तेवढ्या पुरतोच आमकां थंय अनुभव इलो होतो. पण थंय जा काय होता ता खूपच भयंकर होता ह्या मात्र नक्की. तर असो काहीसो अनुभव त्यावेळी मी आणि माझ्या पोरीन त्या समुद्राच्या किनाऱ्यावर घेतलं होतं. तर असो काहीसो होतो आपल्या सबस्क्रायबरांनी पाठवलेलो त्यांचो एक सत्य अनुभव. आता मी तुमका अजून एक आपल्या सबस्क्रायबरांनी पाठवलेलोच एक अनुभव सांगतोय. स्वप्नील बहुतुले यांनी ह्या आधी सुद्धा एक अनुभव आपल्याक पाठवल्याने अजून एक त्यांचो एक छोटो अनुभव असा तो मी तुमका सांगतोय. साधारण दोन हजार सहा सातची ही घटना. शिमग्याचे दिवस चालू होते आणि शिमग्याच्या दिवसात आम्ही खूप मजा मस्ती करायचो. माझे मित्र वगैरे यायचे.
त्यातलोच एक माझो मित्र होतो सनी. तर आम्ही पोरा पोरा शिमग्याच्या रात्री खूप खेळायचो आणि त्या वर्षीसुद्धा आम्ही सगळे पोर पोर मिळान असेच लपाछपी खेळत होतो. आणि थंय आमच्या बाजूकच एक बाई रवायची जी खूप चिडचिडी होती. तेंका असा पोरांका खेळताना बघून आवडायचं नाय. ती कधीच आपल्या कंपाऊंडात पोरांका योग द्यायची नाय. कोण जर लपा विपाक गेला तर तेका ती ओरडायची, खूप गाळये बिळे घालायची. त्यामुळे पोरांचो तिच्यावर राग होतो. आणि ह्यो जो माझो मित्र होतो सनी, तेका तर ती खूप बडबडायची. त्यांनी खूप वेळा त्या बाईचो ओरडो खालेलो होतो. त्यामुळे त्या शिमग्याक तो म्हणालो की ह्या बाईक आता मी दाखवतोय. त्यांनी एक प्लॅन केल्यान आणि शिमग्याच्या दिवशी तिच्या दारात सगळं कचरो नेऊन टाकायचो आणि त्या बाईचो बदलो घ्यायचो असा काहीसं त्यांनी ठरवल्या नव्हता. आणि असे प्रकार गावचे पोरा करायची. पण ह्या सगळा करताना त्या बाईन जर पकडल्यान तर मात्र काय खरा नाही होता. पण सनीन मात्र डेअरिंग केल्यान आणि तो म्हणालो की तुम्ही काय घाबरा नको, मी एकटाच ह्या सगळा करतोय. पण शिमगो असल्यामुळे लोका रात्रीची जागी होती आणि ती बाईसुद्धा, त्यामुळे तेका काय करूक गावत नाही होता. आम्ही बऱ्यापैकी वाट बघितलं पण ती बाई काय झोपाचं नाव घेत नाही होती. शेवटी मग आम्ही सगळे कंटाळलो आणि म्हटलं की मरांदे, उगाच नको करू. पण सनी मात्र अडान रवलो होतो. तेका कायव करून त्या बाईक त्रास देऊन आपलो बदलो पूर्ण करूचो होतो. त्यामुळे त्यांनी आमका म्हटल्यान की तुम्ही जावा, मी बघते काय करूचा आता. आणि अखेरीस शेवटी मग शिमग्याचा सगळो कार्यक्रम झालो आणि आम्ही सगळेजण आपापल्या घराकडे गेलो. पण सनी मात्र अजून तग धरून होतो. कधी एकदाची ती बाई झोपता आणि मी सगळं कचरो नेऊन तिच्या दारात नेऊन टाकतोय असा त्याचा झाला होता. तिने पूर्ण तयारी केलेली होती. गडग्यावरसून कसा जायचा, कचरो खंय खंय टाकायचो या सगळा त्याने आधीच ठरवून ठेवल्या नव्हता. आणि तो फक्त आता संधीची वाट बघत होतो. माका काय एवढं माहिती नाही. माका वाटला की हो सुद्धा कंटाळून घराकडे निघान जायत, कारण तेव्हा जवळजवळ साडेबारा वाजत इले होते. मी आपलं थंयसून निघान गेलोय पण तो थंयच होतो. आणि मग त्यानंतर पुढच्या दिवशी मी आपलं सकाळी उठान तेका भेटाक म्हणून गेलोय आणि काल रात्री काय केलं ह्या माका जाणून घेवचा होता. जसं मी त्याच्या घराकडे जाऊन तेका हाक मारूक लागलोय तेव्हा तो काय बाहेर येऊक तयार नाही. तशी त्याची आई इली आणि माका म्हणाली की तेका बरा नाया, तो झोपलो हा. ता ऐकान माका पहिल्यांदा समजकत नाय म्हणून मी आपल्या तेका विचारूक म्हणून आतमध्ये गेलोय. आतमध्ये जाऊन बघतोय तर ह्यो पूर्णपणे अंथरुणावर पडान होतो आणि तेका फणफणावन ताप भरलेलो. तेची आई माका सांगाक लागली की ह्यो रातचो खंयसून इलो आणि तापच काडून इलो, तेव्हापासून तापान फणफणता. ता सगळं ऐकान मी तर घाबरलोय. रातोरात असं झाला काय ह्या काय माका कळा नाय. मी तेका विचारून सुद्धा बघितलंय पण तो काय तसा बोलाक नाय. पण त्यानंतर दोन दिवसांनी माका असं समजला की तेका एका भक्ताकडे घेऊन गेले होते आणि थंयसून त्याच्यावरसून काय काय ओवाळून वगैरे आणल्यानी. जेव्हा ह्या सगळा माका कळाला तेव्हा तर मी पूर्णपणे हादरानच गेलोय. आणि चौथ्या काय पाचव्या दिवशी मी परत तेका भेटाक गेलोय. ह्या वेळेत तो जरा चांगलं दिसा होतो. मी जाऊन तेका विचारले, अरे सनी झाला काय? आणि तेव्हा त्यांनी माका सगळो प्रकार सांगितल्यान. ता सगळा ऐकान माझ्या तर पायाखालची जमीनच सरकली. तो माका म्हणालो, अरे त्या दिवशी रात्री साडेबाराक तू निघान गेलं, पण त्यानंतर मी बदलू घेऊसाठी त्या बाईच्याच घराच्या बाजूक बसान होतोय. मी सगळं कचरो बिचरो गोळा करून ठेवलेलं आहे आणि दगडसुद्धा माझ्याकडे होते. दगडसुद्धा मी तिच्या घरावर फेकणार होतोय. साधारण रात्री दोन अडीचपर्यंत मी आपलो मोबाईलवर गेम खेळत बसलोय आणि त्यानंतर त्या घराचे लाईटी बेटी बंद झाले. ती बाई झोपली. जशी ती बाई झोपता तसं मी लगेचच माझ्या कामाक लागलोय. कचरो जो गोळा केलो होतोय तो सगळं मी उचललोय आणि गडग्यावरनं चढान आतमध्ये उडी टाकून त्या घराच्या जवळ येऊक लागलोय. पण तेवढ्यात माझं लक्ष त्या घराकडे गेलं. जसं मी त्या घराकडे बघतोय तेव्हा माका त्या घराच्या पडयेत एक उंचच्या उंच धिप्पाड माणूस संपूर्ण पांढऱ्या कपड्यात थंय उभो होतो आणि तो माका स्पष्ट दिसलो. आणि त्या घरात असा कोण रवतच नाही होता. त्या माणसाक असा पडयेत बघून माझी तर तनतनली. आणि त्यानंतर माका जा काय दृश्य दिसला ता दृश्य बघून तर माझी बोबडीच वळली. कारण त्या माणसाचे कपडे तर माका दिसले, पण त्या माणसाक मुंडक्यात नाही होता. नुसते कपडे आणि खालचो शरीराचो भागच तेवढो थंय दिसा होतो. आणि त्या अवस्थेत त्या माणसाक बघून मी थंय अंगच काढलंय. कचरो दगड जे काय माझ्या हातात होते ते थंयच मी टाकलंय आणि जीव घेऊन माझ्या घराच्या दिशेन पळाक लागलंय. आणि कसो बसो धापा टाकत टाकत कसो तरी घराकडे इलय आणि सरळ झोपलंय. घराक कोणाकच काय मी ह्या सांगाक नाय. आणि त्यानंतर माका फनफनावन ताप भरलो आणि एवढ्यावरच ता सगळा थांबला नाय. माझ्या खोलयेच्या भायरसून अचानक आवाज येवक लागले. कोणतरी चलता, काठी आपटता असो काहीसो तो आवाज होतो. आणि नंतर नंतर तर माझ्या खोलीच्या दारावर बाहेरसून कोणतरी दगड मारूक लागला. म्हणजे जा सगळा मी करूक गेलो होतोय ताच आता माझ्या घरावर होत होता. आणि एवढ्या रातचा ता सगळा बघून माझी तर चांगली तनतनली. मी तसंच घाबरान चादरीत लपान होतोय. रातभर माका काय झोप लागाक नाय, कारण ते सतत आवाज येत होते. कोणतरी चलत जाय आणि फिरान परत ये आणि दगड मारी, ह्या सगळा चालूच होता. जेव्हा पहाटेचे सव्वा चार साडेचार झाले तेव्हा अखेरीस तो आवाज थांबलो. पण मी मात्र त्या प्रकारात चांगलाच अंग खालय.
पहिल्यांदा काय मी घरच्यांका सांगाक नाही, पण ता सगळा इतक्या भयंकर होता की शेवटी मग मी आजयेक ह्यो सगळो प्रकार सांगितलंय. जेव्हा आजीने ह्या सगळं ऐकल्यान तेव्हा मग माका ताबडतोब भक्तांकडे घेऊन गेले. मग त्या भक्तान आमका सांगितल्यान की तो रघु होतो त्या घराचो राखणदार, तो तुका दिसलो आणि त्याचाच माका लागला होता. मग त्यानंतर त्या भक्तान काय काय करून माझ्यावरसून त्या सगळं उतरवल्यान आणि एक नारळ फोडून त्या कंपाऊंडात टाकूक सांगितल्यान. ता सगळा केल्यानंतर माका अखेरीस बरा वाटला. सनीच्या तोंडून ता सगळा ऐकान मी तर पूर्णपणे चक्रावूनच गेलोय. इतको भयंकर प्रकार सनीसोबत घडलो आणि माका काय अतोपतोच नाही होतो. पण त्या शिमग्याच्या रात्री सनीन जा काय अनुभवल्यान होता ता मात्र तो कधी पुऱ्या जन्मात विसराक शकत नाही ह्या मात्र नक्की. तेका ता सगळा चांगल्याच भारी पडला, पण नशिबान तेका काय झाला नाही. त्यावेळी तू जर न लक्ष देता त्या बाईच्या घराच्या एकदम जवळ गेलो असतो आणि त्या माणसाच्या तावडीत गावलो असतो तर मात्र त्याचा काय झाला असता ह्याचो आपण विचारसुद्धा करूक शकत नाही. तर असो काहीसो माझ्या मित्रासोबत ह्यो सगळो प्रकार घडलो होतो. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असे काहीसे होते आपल्या सबस्क्रायबरांनी पाठवलेले दोन सत्य अनुभव, जे तुमका कसे वाटले त्या कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जर या गोष्टी आवडल्या असतील तर नक्की लाईक करा, लाईक करूक विसरा नको. आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका अशी गोष्टी ऐकाक आवडतात तेंका या व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा, जेणेकरून ते असे गोष्टी ऐकतील. आणि अजून तुम्ही या चॅनल सबस्क्राईब करूक नसाल तर सगळ्यात आधी या चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं भयंकर आणि सत्य अनुभव घेऊन रविवारी ठीक रात्री साडेदहा वाजता.